आता मगाशी नेत्यांनी सांगितलं लाभार्थी लाभार्थी लाभार्थी, अरे काय काय त्याला एवढं महत्व द्यायचं? एवढं महत्व द्यायचंच नाही अजिबात. लाभार्थी कोणाला म्हणतात तुम्ही सांगितलं मगाशी. बाकीचे लाभार्थी असतील वेगळे वेगळे, रवींद्रनी सांगितलं बाकीचे लाभार्थी असतील वेगळ्या वेगळ्या याच्यामध्ये, पण जो माणूस संधी दिल्यामुळं दहा वर्ष कारखान्याचा चेअरमन राहिला त्याला काय म्हणणार तुम्ही?
मोठा लाभार्थी, सगळ्यात मोठा लाभार्थी,
आठ वर्ष मार्केट कमिटीचं चेअरमन पद दिलं त्याला काय म्हणणार तुम्ही?
त्याच्यापेक्षा मोठा लाभार्थी.
आणि त्यामुळं हे लाभार्थी वगैरे काय हे सोडून द्यायचं, ठीक आहे, झालं गेलं गंगेला मिळालं, आपलं काम पुढे करत राहायचं आणि पुढं काम करत करत आपल्याला आणखीन पुढे जायचं आहे आणि त्याच्यासाठी तुमची सगळ्यांची साथ पाहिजे. आता काही लोक म्हणतात की कारखाना मी उभा केला, कारखाना कारखाना कधी उभा राहिला? नव्वद साली मी आमदार झालो, एक्क्याण्णव साली कारखान्याच्या परमिशनसाठी अर्ज केला, परमिशन मिळाले अठ्ठ्याण्णवला, कारखाना पुरा झाला दोन हजारला, दोन पहिला पहिला सीझन झाला. आणि हे महाराज चेअरमन कधी झाले? दोन हजार पाच. मग दोन हजार ते दोन हजार पाच कारखाना जर तुम्ही उभा केला तर हे हे पाच वर्ष काय झालं? काय कारखान्यात काय करत वाळू दळत होते का काय करत होते? हे त्याच्या आधी मी चेअरमन होतो, मी मंत्री झालो म्हणून चेअरमन पदाचा राजीनामा दिला. नंतर मग शिवाजीराव आढळराव चेअरमन झाले. दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये ते लोकसभेला उभे राहिले म्हणून त्यांनी राजीनामा दिला. नंतर बीडी अण्णा उभे राहिले, चेअरमन झाले आणि मग दोन हजार पाचला संधी मिळाली, म्हणजे चौथे चौथे चेअरमन. पण जे मिळालं ते माणसाने मिळालं म्हणावं, म्हणजे फक्त आपण केलेलं काम असेल तर ते सांगा की समजा बाबा नागापूरमध्ये मी ही अमुक अमुक पतसंस्था उभी केली आणि चालवली.
भीमाशंकर जीप चालक संघटना पतसंस्था सॉरी.
आधीच भीमाशंकर जीप चालक संघाची पतसंस्था चालवली ती आतापर्यंत चांगल्या पद्धतीने. त्यामुळे या असल्या गोष्टींना आपल्याला महत्व द्यायचं काही कारण नाही. आपण एक बोललो, समोरून दुसरं बोलणार, पुन्हा आपण तिसरं बोलणार. आपल्याला आपल्याला काय बोलायचं? आपल्याला बोलायचं की माझी लाडकी बहीण आहे की नाही? लाडक्या बहिणी आहे की नाही? बँकेत आलं का काही? कोणाकोणाच्या बँकेत आलं सांगा बरं. सगळ्यांच्या आलं. अरे वा वा. सरकारने योजना काढली, माय भगिनींना त्या ठिकाणी एक आधार द्यायचं काम केलं. आपल्या ज्या सगळ्या मुली आहेत त्या मुलींना आतापर्यंत शिक्षण घ्यायला फी भरायला लागत होती. मी ज्या वेळेला शिक्षण मंत्री झालो त्यावेळेला मुलींची पन्नास टक्के फी माफ करून टाकली आणि पन्नास टक्के फी त्या ठिकाणी भरायला. आणि आता काल परवा एक निर्णय घेतला की त्याच्यामध्ये आता मुलींची शंभर टक्के सगळी फी माफ करून टाकली. त्यामुळं आपल्या सगळ्या मुली शिकल्या पाहिजेत. तिथं ज-, तिथं जाऊन समाज मंदिर आणि अस्मिता भवन आणि अमकन तमकं एवढ्या पुरतं मर्यादा नाही राहत. तिथं जाऊन असे निर्णय घ्यायचे आणि तो फक्त हा निर्णय फक्त तुमच्या पुरता नाही तर अख्ख्या राज्यातल्या महिलांकरता आहे आणि त्याला पैसे लागणार आहेत पंचेचाळीस हजार कोटी. आता बारा महिन्यामध्ये जर या माझी लाडकी बहीण या योजनेला पंचेचाळीस हजार कोटी रुपये जर लागणार असतील तर मग त्याच्यामधून एक वेगळ्या प-, प्रकारचं वातावरण तयार होईल. विजेचं बिल ज्याच्याकडं साडेसात हॉर्सपॉवरची मोटार आहे, साडेसात हॉर्सपॉवरच्या मोटारीचं लाईटचं बिल माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. आत्ताच तर घेतलंच, आता इथून पुढं बिल येणार नाही. आता जी आली ती शून्य रुपयाची आली असती, शून्य रुपयाची आली ना. आणि मागची जी थकबाकी असेल ती पण शून्य झाली. म्हणजे आता तुमच्या लाईटच्या बिलावर थकबाकी शून्य रुपये आणि पेड पेंडिंग सुद्धा शून्य रुपये. हा निर्णय सर सरकारने स- आपल्या सगळ्यांच्यासाठी त्या ठिकाणी घेतला. आज असे अनेक निर्णय सरकारने घेतले. शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं, शेतकऱ्यांना एक मदत करायची भूमिका घेतली. आज आपण एक रुपयामध्ये शेतकऱ्यांना पेन्शन देतो. आपल्याकडे आहे का नाही? विमा, सॉरी सॉरी विमा ते देतो. अशा अनेक योजना आपण राबवतो. राज्य सरकार जसं ह्या योजना राबवतं तसं केंद्र सरकार सुद्धा ह्या योजना राबवतो. आणि म्हणून आपल्याला बारीक विचार केला पाहिजे.